सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य पंचदिनी कीर्तन महोत्सव श्री रोकडेश्वर मंदिर चकलांबा, दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस.
जवळजवळ माझ्या माहितीस तो अठरा ते वीस भारत मातेची सेवा करणारे जवान या चकलांबा गावामध्ये आहेत. एकदा त्यांच्या आईबापासाठी जोरात टाळ्या वाजवा. मला बाकीचं काही आठवत नाही, पण आमचे कमलाकरांना, उद्धव फौजी, कल्याणरावजी दौंड साहेब हे ज्या वेळेला एकोणीसशे त्र्याण्णव बरोबर ना, कारगिलचं युद्ध ज्या वेळेला झालं त्यावेळेला ही माणसं बसस्टँडवरती सोडायला गेली होती. या माणसाला बसस्टँडवर सोडायला सगळं गाव गेलतं, अख्खं गाव. आणि सगळं गाव ज्या वेळेला गेलतं ना त्यावेळेला सगळ्या गावातले लोक फक्त या दोन तीन माणसाकडं असं पाहत होते, असं पाहत होते. गड्यांनो, भगवान बाबांचा, रोकडेश्वराचा, नगद नारायणाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. जा रे, जा रे, जा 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 जा, यशस्वी भव, यशस्वी भव, यशस्वी भव असं म्हणून ज्या वेळेला त्या गाडीत उभा केलं महाराज, त्या गाडीत ज्या वेळेला त्यांना बसून दिलं त्यावेळेला कदाचित मी तिसरीला नाही तर चौथीला असेल. आणि असं वाटत होतं मायबाप ही माणसं नाही तो, ही माणसं नाहीत, ही देवदूत आहेत, देवदूत आहेत, देवदूत आहेत. पहागड्या आत्ता काल परवा माझ्या देशाचा एक जवान शहीद झाला. एवढं एवढं वाईट वाटतं रे, एवढं वाईट वाटतं. अरे काही काही मुलं तर असे जातात रे, असे जातात ज्यांचं स्वतःचं लग्न झालेलं नाही, आई बापांना एकुलतं एक एकच बहीण आहे, तिचं लग्न करायचंय. चला पुढे जाऊन सांगतो, पुढे जाऊन सांगतो. बहीण लग्नाला आली, हुंडा द्यायचा आहे. एकीकडे बहिणीला स्थळ आलं आणि दुसरीकडे याला आलं. पण हा म्हटला, आई आपण काय करू, ताईचं लग्न अगोदर करू आणि ताईचं लग्न झाल्यानंतर मग माझ्या लग्नाचा विचार मी तुला सांगन. बहिणीच्या लग्नाचा हुंडा देण्यासाठी नोकरी करणारा माझा भारत मातेचा जवान, बहिणीचं लग्न जवळ आलंय, हुंडा दिला, कार्यक्रम पत्रिका ठरली, पत्रिका छापल्या आणि आता तो गावाकडे यायचा आहे. आई गावाकडे यायचं आहे ग. पण गावाकडे येत असताना संध्याकाळी गावात फोन केला, आई उद्याची सुट्टी डिक्लेअर झाली ग, उद्यापासून जवळजवळ अडीच ते तीन महिने मी गावात राहणार आहे. सगळ्या मित्रांना ग्रुपवरती टाकलं, पोरांनो मी येतोय रे गावात, मी येतोय रे. किती आनंद झाला, किती आनंद झाला. सगळे पोरं गोळा होतात, अरे आपला लंगोटी यार येणार आहे, आपला मित्र येणार आहे उद्याच्याला, त्याच्या बहिणीचं लग्न आहे, आपण आनंदाने धिंगाणा करूया, मस्तीत ताईचं लग्न लावूया आणि मग याला पोरगी बघूया. हे मित्रांचं काम असतं. संध्याकाळी सर्वांना फोन केला, आठला ड्युटीला गेला आणि पहाटे चारला त्याची ड्युटी संपणार होती. वाघा बॉर्डरवरती माझ्या त्या जवानानं तीन वाजून पंचावन्न मिनटं झाले, आता ड्युटीचे फक्त पाच मिनटं राहिले होते. आई, आपल्याला तीन चार पाच दिवसाच्या सप्त्याला यायला कंटाळा येतो, पण एक वाक्य सांगतो ग माय, हा सप्ताह ज्यांच्या जीवावर चालतो ना तो भारत मातेचा एक एक जवान एक एक सेकंदभर जरी डोळा इकडं तिकडं केला तर मृत्यूला सामोरं जातोय. काय ताकद आहे गाई, काय ताकद आहे. तीन वाजून पंचावन्न मिनिटं झाले, पाच मिनिटामध्ये दुसरा गार्ड येणार आहे. आता सोडायचे तेवढ्यात हमला होतो आणि हमला झाल्याच्या नंतर माझ्या देशाचा जवान त्याच ठिकाणी धारातीर्थी पडतो. पण धारातीर्थी पडत असताना त्या जवानाच्या छातीत गोळी लागली आहे. त्याचे सहकारी पळत येतात, त्याला उचलून घेतात. का रे रामराव, कस काय रे, कस काय झालं रे? काही नाही रे, अजिबात घाबरू नका रे, विनंती करतो. बाप माझा मरून गेला रे लहानपणी, फक्त माझी आई आहे रे आणि एकुलती एक बहीण आहे रे. माझी ताई उद्या सकाळी माझी वाट पाहणार आहे रे. तिला येताना मी वचन दिलं होतं, ताई तुझ्यासाठी मी चांगल्या साड्या आणील ग, ताई तुझ्यासाठी मी सोनं आणील ग. ताई विनंती करतो, फक्त माझ्या त्या बहिणीला आणि त्या आईला घरापर्यंत जाईपर्यंत सांगू नका रे तुझा भाऊ गेलाय. हातामध्ये ताट घेऊन उभी असेल माझी बहीण. वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षापासून व वैधव्य स्वीकारलेली माझी म्हातारी माय तिथे बसलेली असेल आणि बसलेल्या माईसमोर संकट उभा असेल. माझ्या आयुष्यातलं एकुलतं एक लेकरू होतं, ते सुद्धा भगवंता तू घेऊन गेलास. फक्त विनंती करतो रे पोरांनो, माझ्या घरी गेल्यानंतर तेवढं सांगू नका रे माझ्या आईला. ज्यावेळेला माझी माय पाहिल ना त्यावेळेला पाहू द्या, पण तोपर्यंत सांगू नका. आणि सांगितल्यानंतर ज्यावेळेला माझी माय त्या पेटीजवळ येईल ना त्यावेळेला माझ्या आईला एवढीच विनंती करा, आई तुझ्या लेकरानं संदेश पाठवला ग माय, काहीच करू नको, तुझ्या लेकरानं संदेश पाठवला आई. ज्यावेळेला माझी बॉडी पाहशील ना त्यावेळेला विनंती करतो आई तुला, आई रडू नको ग, रडू नको. असं म्हणत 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 त्या लेकरानं स्वतःचा प्राण सोडला. वाऱ्यासारखी बातमी गावामध्ये गेली. लग्न आठ दिवसावर आलेले. बहीण वेडी आहे. बहिणीनं विचार केला, बाळा दादा सकाळ कधी होती रे, तू घरी कधी येणार आहे? बहीण पहाटे चार वाजता उठली. माझ्या दादांना धपाटे आवडतात, धपाटे करून ठेवले. जी बहीण पुन्हा सकाळी सहा वाजले, आई अगं सहा वाजले दिवस उजडत नाही, तिला बहीण म्हणतात ना. धपाटे केले, दारापर्यंत जाते. कारण जगात बहीण जेवढी प्रेमळ आहे तेवढं कोणीच नाही माय, कोणीच नाही. नात बहिणीचा माया दूध सासरेची गोडी.
किती पाहिजे वाट रे, पाहिजे वाट रे. दहा दहा वाजले, अकरा वाजले, त्या गल्लीत कुणी शिरायला तयार नाही. म्हातारी आई तीनदाच दारापर्यंत जाते. दीदी अगं अजून नाही का आला पोरगा? गावातले गल्लीतले लोक कुठे गेले? सगळ्या गावाला सांगितलं सगळे मारुती रायाच्या तिकडेच थांबा, पण आईच्या समोर कुणी जाऊ नका. सूत्र लक्षात ठेवा, मी अकल्पित आयुष्याचं मागणं मागतोय. दुपार झाली, दोन अडीचचा टायमिंग झाला, बरोबर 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 आवाज आला. आणि आवाजाच्या दिशेनं त्या म्हाताऱ्या डोळ्यानं पाहिलं, बाई ग वरतून तर हेलिकॉप्टर आलं ग, माझ्या लेकराच्या अंगात जसा कपडा असतो त्याच कलरचं हेलिकॉप्टर आहे ग बाई, कदाचित माझा राजा तर नसेल आला ग घेऊन. आई आहे ना ती मुलाची कशी कल्पना करू शकते, कशी करू शकते. हेलिकॉप्टर थांबल्या जातं, सगळं गाव वाटी लावायला येतं. मारुती रायाच्या मंदिरापासून मिरवणूक निघते, थेट आईच्या दारापर्यंत येते. सात आठ जवान त्यातले खाली उतरतात आणि उतरल्यानंतर आईकडे जातात. का रे ए बबली, ए राजेश, ऐकणार रे, सगळे आलात रे तुम्ही, लग्नालाच आलात ना? माझा राजू कुठे रे, माझा रामराव कुठे? आई चला ना, रामराव आलाय, पण आता एवढीच वेळ त्याला तुम्हाला भेटायचं आहे. ज्या वेळेला ती माय जवळ येते पेटीच्या, तिरंग्या झेंडा असा बाजूला करते ना, त्यावेळेला तो रामराव पाहते, काय म्हणत असेल आई. चिठ्ठी न कोई संदेश जाने वो कौन सा देश, जहां तुम चले हो, जहां तुम चले. बाळा बाळा असा गेलास, लग्न करायचे रे ताईचं. ती ताई पळत येते, तिच्या हातात राखी जवळ असते, नेमकीच रक्षाबंधन जवळ आलेलं असतं. ती ताई सांगत असते, दादा मला परवा सांगितलं रे तू, मी तुला राखी बांधायला येतोय. दादा लग्न नाही होणार रे माझं, लग्न राहणार नाही रे माझं, लग्न तर होईलच रे दादा, पण माझ्या लग्नामध्ये तू नसशील रे दादा. दादा बाबा गेल्यापासून तू मला माझ्या आयुष्यामध्ये बापाची जागा दिलीस.
बाबा गेल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये भावाची जागा दिलीस. एवढंच काय दादा, बाबा गेल्यापासून आजपर्यंत मला काहीच कमी पडू नाही रे दिलं दादा तू. इथून पुढे मागायचं ते कोणाला मागू रे? म्हणून नेहमी सांगत असतो गड्या, जगात बहीण आईबाप गेल्यानंतर फक्त भावालाच मागते, भावालाच मागते. आई सांगते, बाळा गेलास राजा तू, एकच काम कर बाळा, एकच काम कर, काही जरी झालं तरी त्या भगवान परमात्म्याला प्रार्थना कर, देवा जन्माला घालायचा असेल तर असाच हिरा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि एक वाक्य लक्षात ठेव बाळा, पेटी उघडल्या जाते, त्या लेकराला आपल्या हृदयाशी धरते, ढसाढसा रडत नाही ती माय. एकच वाक्य सांगते, बाळा शपथ आहे तुला माझी, तू विसरू नको लढी बाळा, आईचा प्रेम जिव्हाळा, उपकार उपकार. विनंती करते बाळा तुला, विसरू नको या आईला. आणि देवा पुन्हा जर जन्माला घालायचंच असेल तर अशा शूरांना घाल. नामदेवराय म्हणतात, ज्यांनी देशाचं रक्षण करता करता वयाच्या बावीसाव्या वर्षी स्वतःच्या आयुष्याची राख केली ना, त्यांच्यासाठी एकच मागणं, अकल्प आयुष्य.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य पंचदिनी कीर्तन महोत्सव श्री रोकडेश्वर मंदिर चकलांबा, दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस.